चिपरी येथील सराईत दुचाकी चोरटा जेरबंद, एक लाखाच्या चार दुचाकी जप्त. इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने सराईत चोरट्यास जेरबंद केलं. अल्लाउद्दीन अस्लम गोलंदाज, वय वर्ष तीस, राहणार चिपरी, तालुका शिरोळ असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून एक लाख पाच हजार रुपयांच्या चोरीच्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
येथील गावभाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक सांगली मार्गावर वाहनांची तपासणी करताना अल्लाउद्दीन गोलंदाज हा संशयितरित्या विना नंबर प्लेट वाहनावरून जाताना मिळून आला. त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीच्या चेसवरून माहिती घेतली असता ती दुचाकी चोरीची असल्याचं स्पष्ट झालं. गोलंदाज याच्याकडे कसून चौकशी केली असता ही दुचाकी शिरोळ तालुक्यातील शिरडोनमधून चोरल्याचं कबूल केलं. त्याचप्रमाणे त्याने मिरज आणि बेळगाव जिल्ह्यातील घटप्रभा कुडचीमधूनही दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण एक लाख पाच हजार रुपयांच्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. गोलंदाज याच्यावर शिरोळ पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल असून त्याच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचं पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी सांगितलं. या कारवाईत अनिल पाटील, फिरोज बेग, विकास कुरणे, अमर शिरढोणे, अमित कदम सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.